राष्ट्रीय महामार्गावर लोखंडी सळईने भरलेला ट्राला पलटी. सुरत धुळे राष्ट्रीय महामार्गाला लागले ग्रहण, सुटण्याचे नाव घेईना, दररोज अपघाताची मालिका सुरू. काल दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी संध्याकाळी धुळेहून सुरतच्या दिशेने लोखंडी सळई भरून भरधाव जाणारा ट्रॉला क्रमांक एम एच वीस ई एल पंचवीस शून्य नऊ हा भरधाव वेगात कोंडाईबारी घाट उतरत असताना चालकाचे नियंत्रण सुटल्याने ट्राला डिवायडरच्या मध्ये घुसून पलटी झालाय. यावेळी संपूर्ण लोखंडी सळई रस्त्यावर पडल्याने रहदारीला मोठा अडथळा निर्माण झाला. महामार्ग वाहतूक पोलिसांनी तातडीने ठोस उपाययोजना करून वाहतूक सुरळीत केली आहे. अपघातात चालकाला किरकोळ इजा झाली असून ट्राला व साहित्यासह मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या राष्ट्रीय महामार्गा सहावरील कोंडाईबारी घाट ते नवापूर तालुक्यातील बेडकी आर टी ओ नाक्यापर्यंत अपघातांना आळा बसेल असे कोणतेही ठोस उपाययोजना दिसून येत नाही. अशातच धुळे सुरत महामार्गावर अपघाताची संख्या दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात वाढली असली तरी प्रशासन किंवा महामार्ग प्राधिकरण व त्यांचे ठेकेदार यांना कोणताही फरक पडत नाही, हे असे वाहनधारकांकडून बोलले जात आहे. विसरवाडीहून नवापूर गर्जना न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी गणेश सोनवणे.